मी पहिले आणि तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. चला आता आज आपण गुलाबाचे फुलं तोडू. खूप आलेले आहे, तोडले बघा, खूप छान फुलं तोडले हे बघा. फुलं खूप येतात. आता हे फुलं तोडणं आवश्यक होतं, नाही त्याचे पाकळ्या गडत होते आणि छोट्या कळ्या सुद्धा मोठे होईल. आणि आता याच्यातलं एक फुल मात्र मी डोक्याला लावते छान असं.
दोन दिवस काही व्हिडिओ आले नाही कारण बरंच नव्हतं. आणि बघा आता हे जे मी गुलाबाचे फुलं वाहिले ना वाहिले देवाला, इतके सुंदर दिसत होते ना. बघा गुलाब शेवटी गुलाबच म्हटलं आहे, खूप सुंदर असं फुल असते आणि ते इतकं छान दिसते ना. आज तोडले मी कारण ते नाही तर सुकले असते झाडावर. आता नवीन कड्यासुद्धा येईल, म्हटलं तोडून घेऊया एवढे. आणि छान अशी पूजा झाली, नंतर काढायचं होतं मला दळण.
परत मी स्टोअर रूममध्ये आलेले आहे कारण मला आहे ना दळण अर्ध टाकलेलं तर काढा नाही, बाकीचं टाकायचं आहे. बघा अशा पद्धतीने मी आले आता वर दळण टाकून घेते आणि बाकीचं काढते.
दळण आहे ना आधीच्या दिवशी टाकलेलं होतं, थोडंसं आता काढून घेते म्हटलं आणि दुसरं परत टाकावं लागेल. तोपर्यंत एवढं संपलं होतं. आता घरी चक्की असल्यामुळे तर फायदा होते, कधीही आपल्याला संपला की आधीच टाकलं जाते, पण एक दोन दिवस आधी टाकलं तर बरं राहते. कधी कधी लाईट नसू शकते, काही पण प्रॉब्लेम येते, म्हणून आधीच कामं केलेली ही चांगली असतात. आणि जे काही कामं करते ना मी तुम्हाला नेहमी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. या पद्धतीने दळण काढणं झालेलं आहे आपलं आणि आता दुसऱ्या कामाला लागते. आणि एकदा घराची स्वच्छता म्हणजे व्यवस्थित सर्व केलं ना खूप छान वाटते, प्रसन्न वाटते घरात. आणि नंतर व्हिडिओ काढलेला होता पण तो टाकताच आला नाही कारण मला बरं वाटत नव्हतं. आज म्हटलं थोडं बरं वाटते तर चला आता करून घेऊया. पूर्ण घर आवरलं, साफसफाई केली, झाडांची थोडी काळजी घेतली आणि मन अगदी प्रसन्न झालं. जोपर्यंत असे कामं होत नाही पूर्ण तोपर्यंत की आपल्याला करमत नसते. कितीही म्हटलं घर आपल्यासाठी, आपण घरासाठी असं म्हटलं काही हरकत नाही आहे. आणि बघा आता हे सर्व आवरल्यावर मी आता लगेच ओट्यावरचा थोडा पसारा आवरते कारण भरपूर असा पसारा झाला होता. आजचा छोटासा व्हिडिओ मैत्रिणींनो तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि आता पुढचा व्हिडिओ कधी येते काय माहीत, बरं वाटलं तर लवकर येईल, नाही तर थोडासा वेळसुद्धा होऊ शकते. तोपर्यंत माझे व्हिडिओ नक्की बघा, आवडले तर सांगाल तसं कसा वाटला तुम्हाला. धन्यवाद.